अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मानधन वाढ देण्याचे महिला व बालविकास मंत्री यांनी मान्य केले होते, परंतु अद्याप याबाबत निर्णय झालेला नाही. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ग्रॅच्युइटी देण्याचे मान्य करण्यात आले होते. तथापि याबाबत सुद्धा अद्याप निर्णय झालेला नाही. अशा स्थितीत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका कृती समितीचे नेते व अंगणवाडी सेविकांचे प्रतिनिधी दिनांक दिनांक तेवीस सप्टेंबरपासून मुंबई येथील आझाद मैदानावर बेमुदत उपोषणास बसणार आहेत. तरीसुद्धा शासनाने याकडे दुर्लक्ष केलं तर दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्र बंद ठेवून आझाद मैदानावर प्रचंड निदर्शने करून जेलभरो आंदोलन करणार आहेत. या आंदोलन आंदोलनाकडे लक्ष वेधण्यासाठी आज कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने कळे तालुका पन्हाळा येथील दस्तुरी चौकात एकत्र येऊन शासनाच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. या निदर्शनाचे नेतृत्व संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड अतुल दिघे, सचिव सुवर्णा तळेकर, एम ए पाटील, दिलीप उटाणे, शुभा शमीम, भगवान देशमुख, कमल परुळेकर, जयश्री पाटील यांनी केलं. यावेळी प्रियांका पाटील, बाळाबाई शिंदे, शुक्रा पाटील, अफसाना मुल्लानी, जयश्री सरनोबत यांच्यासह पन्हाळा व गगनबावडा तालुक्यातील अनेक अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी कळे कॅन्टीनला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आपली अंगणवाडीची जबाबदारी पूर्ण करून जेलभरो करण्यासाठी आलेल्या आहेत. मोठ्या संख्येनं सेविका आलेल्या होत्या, परंतु आता त्यातल्या काही परत गेलेल्या आहेत. अशा स्थितीमध्ये तेवीस तारखेपासून मुंबईमध्ये जे आंदोलन सुरू होणार आहे, उपोषण सुरू होणार आहे, धरणे सुरू होणार आहे आणि
चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका मदतनीसनी महाराष्ट्रभर संप केला होता. बावन्न दिवस संप करूनही शासनानं काहीही दिलेलं नाही. पण संप मागे घेत असताना शासनानं काही ठरवलं होतं, त्याची मिटिंग घेतली होती आणि संप मागे घेत असताना जे काही आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता झालेली नसल्यामुळं गेले महिनाभर अनेक ठिकाणी जेल भरो आंदोलनं केलेली आहेत. आजही आम्ही इथे जेल भरोसाठी आलेलो आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ही आंदोलनं चालू आहेत, पण शासन आपल्या मागण्या मान्य करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलायला तयार नाही. त्यामुळं येत्या तेवीस तारखेपासून मुंबईत आझाद मैदानावर कृती समितीचे पदाधिकारी आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्याचबरोबर काही सेविका मदतनीसही धरणे आंदोलन करतील किंवा साखळी उपोषण करतील आणि हजारभर महिला तिथे बसून राहतील. पंचवीस तारखेला आझाद मैदानावर मोठा जेलभरो आंदोलन सुरू होणार आहे आणि त्या जेलभरो आंदोलनासाठी महाराष्ट्रातून अंगणवाड्या बंद ठेवून एक दिवसाचा संप करून अनेक महिला आझाद मैदानावर येणार आहेत. त्या ठिकाणी कमीत कमी पंचवीस हजार महिला जमा होतील आणि मोठा जेलभरो आंदोलन सुरू होईल तिथे. त्यानंतरही शासनानं आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. जोपर्यंत जी आर होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील असा कृती समितीचा निर्णय आहे.
दोन महिने आम्ही संप केला तरी सुद्धा आमची दखल घेतलेली नाही. या कामामध्ये सगळी खाती आमच्याकडे कामं देतात तरी सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे कामं करतोय. रात्रंदिवस राबून बही- लाडक्या बहिणीचं आम्ही काम केलेलं आहे, त्याचा मोबदला अद्याप आम्हाला काही मिळालेला नाही. जर हे खातं दुसऱ्याकडे गेलं असतं तर तीन रुपये सुद्धा महिलांच्या खात्यावर आलं नसतं. अंगणवाडी सेविकेने प्रामाणिकपणे काम केले म्हणून सगळ्या महिलांना तळागाळातल्या महिलांचा विचार त्यांनी केला आणि सगळ्या महिलांचा फॉर्म भरलेला आहे आणि आम्ही रात्रंदिवस राबलोय आणि आम्ही स- प्रामाणिकपणे साहेब काम करतोय आणि याची शासनाने दखल घ्यावी.
एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून हा आमचा प्रोजेक्ट चालू आहे. अजूनही शासनानं आम्हाला इथं मनासारखी वाढ दिली नाही किंवा कोणताही ठोस निर्णय दिला नाही. आजपर्यंत सावित्रीच्या लेकी म्हणून सगळीकडे अभिमानानं महिलांना वागवलं जातंय, पण आमच्याकडे का दुर्लक्ष केलं जातंय? लाडक्या बहिणी म्हणून सगळ्यांचा विचार केला, पण आम्ही लाडकी बहीण नाही का? आमचा विचार कधी करायचा शासनाने? वेतन किंवा मानधन पाहिजे, तसं काम तसं दाम, असं शासनाने विचार करायला पाहिजे आणि आम्हाला योग्य न्याय दिलाच पाहिजे. आता आता आम्ही मागं हटणारच नाही, असा आमचा सगळ्यांचा ठोस निर्णय आहे. कारण.